नमस्कार, मी वनिता. तर माझ्या Vanita Vlogs 360मध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज मी घेऊन आली पुन्हा एकदा नवीन तुमच्यासाठी रेसिपी. आज संडे असल्यामुळे मुलांनी जर हट्ट केला, मग मी काहीतरी नाश्त्याला असं स्पायसी असं काहीतरी मस्त बनव. तर म्हणलं ठीक आहे. ते बोलतात त्यांना ब्रेडपासून मी काही बनवून त्यांना आवडतं, म्हणजे कोणताही पदार्थ. तर मी माझ्या चॅनलवरती एक ब्रेडची रेसिपी म्हणजे शेअर केलेली आहे, ब्रेड रोल म्हणून. तर आता मी त्याच पद्धतीने बनवणार आहे, पण ही जरा वेगळी आहे, ब्रेडपासूनच आहे पण जरा वेगळी आहे. तर चला आता जास्त वेळ नाही घालवता आपण रेसिपीकडे वळूया. तर गाईज, आता मी ब्रेडपासून एक वेगळा पदार्थ बनवणार आहे. म्हणजे ब्रेड, हा पण ब्रेड रोलच आहे, पण हा जरा वेगळ्या पद्धतीने करणार आहे. जो मी माझ्या यूट्यूबला जो शेअर केला तुमच्यासोबत तो आणि हा वेगळा. तर आता बघा, मी ब्रेडपासून हे जे काय बनवणार आहे त्यासाठी मी काय काय घेतले, 3 उकडलेले बटाटे घेतले आणि हा ब्रेडचा मिक्सरला बारीक करून घेतला आहे. कांदा घेतला आहे, कोथिंबीर घेतली, थोडे जिरे, अद्रक लसूण पेस्ट आणि त्याच्यामध्ये आपण मसाला ॲड करणार आहे. तर चला आता पहिले हे ब्रेड आपण याच्यामध्ये, हा मग याच्यामध्ये मागच्या जो ब्रेड रोलमध्ये मी तुम्हाला वेगळा म्हणजे काय आहे, याच्यामध्ये मी जे जो त्यासाठी मी म्हणजे जे बॅटर बनवणार त्याच्यामध्ये पण मी ब्रेडचा वापर केला आहे. आणि आपल्याला हे बनवून झाल्यानंतर पण मला ब्रेडचा जो भुगा असतो तोही मी वापरणार आहे, म्हणून जरा हा वेगळा आहे. आता हे ब्रेडचे आपण 3 ते 4 स्लाइस घेतले होते, ब्रेड घेतले होते, याचे पूर्ण बारीक बारीक असं भुगा करून घ्यायचा आहे. तुम्हाला हे जे कडा काढायचे असेल तुम्ही काढू शकता. आता बारीक झाले तुकडे करून घेतले आपण. याच्यामध्ये 3 बटाटे टाकणार आहे. हातानेच आपण तुकडे करू किंवा तुम्ही कापून जरी केले तरी चालेल. आता याच्यामध्ये हा कांदा, कोथिंबीर, जिरे आणि अद्रक लसूण पेस्ट. आता याच्यामध्ये मसाले ॲड करू. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धना पावडर, लाल तिखट 1 चमचा, हे कमी तिखट आहे म्हणून 1.5 चमचा टाकले. थोडा गरम मसाला, जास्त नाही, थोडा. चवीपुरते मीठ. आता हे पूर्ण आपण मिक्स करणार आहोत. आता हे आपण पूर्ण हाताने एकदम एकजीव करून घेऊ.
एकदम कुरकुरीत पदार्थ होतो हा, खूप छान एकदम क्रिस्पी. आता याच्यामध्ये मी लाल तिखट टाकलं आहे, जेणेकरून हे पूर्ण बॅटर लाल झालं आहे. तर तुम्हाला जर लाल नसेल पाहिजे तुम्ही तर हिरवी मिरची बारीक करून टाकू शकता. ह्या रेसिपीला काय नाव द्यायचं कमेंट करून नक्की सांगा, कारण की आम्ही माझ्या म्हणजे मला वाटलं की असं या पद्धतीने करून बघावं, थोडा वेगळा, म्हणून हा वेगळा बनवते मी. तर आता आपलं बॅटर रेडी आहे. तर आता आपण याचे छोटे छोटे पीस करून घेऊ. तर आता आपण हे अशा शेपमध्ये करून घेऊ, जसे आपण रोल बनवतो तसे. तुमच्यावर आहे कसे करायचे ते. तुम्ही याला कोणता पण शेप देऊ शकता, तुम्हाला पाहिजे तो. आता मी असे एक एक करून घेते, बारीक छोटे मोठे जसे पाहिजे तुम्हाला तसे. गोल करा, चपटे करा, आलू टिक्केसारखे करा. मी छोटे मोठे करते. आता आपण हे असे सगळे करून घेऊ. तर गाईज बघा, आपल्या आता मी दोन शेपमध्ये केलेत, एक रोलमध्ये आणि टिक्का बनवतात तसं चपटे चपटे असे. तर आपले हे बनवून झाले. आता हे बघा, हा ब्रेडचा बघू आपण आणि पॅन ठेवला आहे तापत, आपण फ्राय करायचे. आता आपण तेल टाकलं त्याच्यावर, आपण असं एक एक सोडू याच्यामध्ये. असं ब्रेडचे भुगे फोडून एक एक ठेवायचे. मी काही चपटे गोल बनवले होते आणि काही रोल बनवले होते. तर पहिले आपण हेच करून घेऊ.
वरून थोडं तेल टाकू. एक बाजू आपण चांगली फ्राय करून घेऊ. एक बाजू आपण चांगली फ्राय करायची. साईड साईडला तेल आहे. पलटी मारून घेऊ. परत वरतून तेल सोडू. ती बाजू आपण चांगली भाजून घेऊ. एकदम टिक्कीसारखे होतात हे. आता ही बाजू आपण चांगली भाजून घेऊ. तर गाईज बघा, दोन साईड आपली चांगली भाजली, तुम्हाला दाखवते. तर आपण काढून घेऊ. हे बघा, एकदम आलू टिक्कीसारखे झाले. आता मगाशी मी रोलच्या शेपमध्ये केले होते, तर हे असं बघून माझी मुलगी बोलते की रोलच्या शेपमध्ये नको, असेच जे बनवले तसेच बनव. त्यामुळे मोडून मी परत बनवले. तर आता आपण परत टाकून घेऊ. आता त्यांच्याकरता बनवते म्हणजे त्यांना पाहिजे तसं बनवायलाच पाहिजे. तर आपण टाकून घेऊ हे सगळे. हे ठेवून झाल्यानंतर आपण तेल सोडू. तर आपण सगळे पॅटीस टाकून झाले. तुम्ही याला ब्रेड पॅटीस बोलले तरी चालेल, आणखी मी त्याच पद्धतीने बनवलं. तर आपण तेल टाकून घेऊ वरून पण.
आता मगासारखं आपण एक एक बाजू चांगली भाजून घेऊ. गॅस कमीच ठेवायचा जेणेकरून ते जळणार नाही. चांगली बाजू भाजून घेऊ आपण. आणि हे दिसतात, दाखवतो तुम्हाला. मस्त झाले, छान वाटत खायला. तुम्ही सॉससोबत कोणत्या चटणीसोबत खाऊ शकता किंवा नुसते खाऊ शकतात. तर चला आता ही बाजू भाजून घेऊ आपण. तर गाईज बघ आपले झालेत. गॅस बंद करते, पलटी पण मारली होती. खूप छान दिसत आहेत, म्हणजे असं तेलही लागत नाही त्याला. तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहेत. तुम्हाला माझी ही ब्रेडची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तर गाईज तुम्हाला माझी ही ब्रेडची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आहे ना थोडी वेगळी, जी माझी मागच्या व्हिडिओपेक्षा ही जरा वेगळीच आहे. वेगळी म्हणजे खूपच बोलते चालतील. तर तुम्ही ट्राय नक्की करा, मुलांना तर खूपच आवडेल. आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.